हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर ना मी आज तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे आणि त्या गंमत म्हणजे काय आहे की गवत दाखवणार आहे एक प्रकारचं. आणि त्या गवताची गवताशी रिलेटेड मला एक गोष्ट आठवली, जी की आम्ही लहानपणी मी रामायण ऐकायची ना त्यावेळेला ती ऐकलेली होती गोष्ट. मला वाटलं तुमच्याशी शेअर करावी ती गोष्ट. तर ग गवतामधले असे दोन प्रकारचं गवत आहे की ते गवत आहे ना मरतच नाही. ते गवत म्हणजे वाळलेली त्याची काटकी जरी पडली ना आणि त्याचा मातीशी संपर्क आला आणि पाण्याशी संपर्क आला ना, म्हणजे ओल्या मातीशी, की ते परत फुटलं जातं. तर त्या गवताचं नाव आहे हाराळी आणि कुंदा, असे दोन प्रकारचे गवत आहेत ते. तर त्याच्याशी रिलेटेड गोष्ट पण आहे, ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी तुम्हाला एक ते गवताचे प्रकार दाखवते की ती हराळी कशी असते आणि कुंदा कसा असतो ते. तर चला बघूया. हा बघा, हा आहे कुंदा, याला कुंदा म्हणतात. हा एकदा शेतात आला ना, बापरे, जातच नाही हा. आणि हे बघा, ह्याच्या ज्या काटक्या आहेत ना, ह्या अशा वाळल्या ना, ह्या वाळलेल्या काटक्या, याला काशा म्हणतात. या काशा नांगरट केली ना आपण शेताची, तेव्हा या उचलायला लागतात. आणि जर नाही उचलल्या तर हे बघा या प्रकारे शेतात तो पसरत जातो. जितक्या या काशा अशा पसरतील ना, नंतर पाऊस आला आणि ती काशी तशीच मातीत रुजली गेली की त्याला परत पानं फुटतात. असं या गवताचा प्रकार आहे. ही हा आहे कुंदा, बांधावर पण आहे बघा. आणि अजून दाखवते, ही आहे हराळी. तर ही पण कुंद्यासारखाच प्रकार आहे हा सुद्धा हराळीचा. पण ह्याचं काय आहे की ह्याचं काड्या बारीक असतात आणि ही लांबच जाते जरा जास्त. ही बघा, हिला म्हणतात हराळी. दुर्वा म्हणजे जी आपण गणपतीला वाहतो ते दुर्वा. तर ह्या दुर्वा सुद्धा अशाच पद्धतीने येतात बरं का. आता ही दुर्वांची वाळलेली काटकी आहे ना, ही वाळलेली काटकी आपण अशीच फेकली नाही, उचलली ना रानात, तर हीच काटकी पाऊस आल्यावर मातीच्या ओल्या मातीच्या संपर्कात आली ना की याला गवत फुटलं जातं. जितक्या काटक्या पडतील तितकं जास्त गवत होत जातं याचं, दुर्वांचं. तर ही आहे दुर्वा आणि हराळी, सॉरी दुर्वा आणि कुंद्या कुंदा ह्या दोन प्रकारचं गवत, जे की वाळलेलं जरी असेल रानात काटक्या तरी पण ते फुटलं जातं. तर आता याच्याशी रिलेटेड एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, मी इकडे सावलीला येऊन बसलेली विहिरीच्या खरपणाच्या बाजूला, आणि माझा शेरू पळत आलेला आहे माझ्याकडं. त्या झाडाखाली बसला होता सावलीला, तो आता इकडे आलाय उठून पळत. मी इकडे येऊन बसली म्हणून बघा.
का आला, का आला तू, का आला? हं? तिकडं करमलं नाही तुला, इथं बसायचंय, बसा. माझ्या मागं चाललं बसायला. शेरू असला ना सोबत मला रानात भीतीच नाही वाटत. भीतीचं काही कारण नाही रानात बरं का, आपल्याच शेतामध्ये सगळे आजूबाजूला लोक असतात, पण कोणी नसेल तर असं मनात येत राहतं ना की कोणीतरी अचानक येईल. मी मला नाही भीती वाटत अशी मोकळ्या वावरात कशाची आली भीती, पण आहे ना शेरू असेल तर जास्त कम्फर्टेबल वाटतं. म्हणजे पिसाळलेले कुत्रे असतील ते येत नाहीत, कुठं लांडगा मिंडगा असेल तर तो येत नाही. लांबून जरी कोण चाललेला असेल तरी हा भुंकतो ना लगेच, मग सावध होतं माणूस की कोणतरी चाललंय बरं का आजूबाजूने, असं असते. तर ठीक आहे, वरती गेला तो. हां, तर मी सांगत होती काय तुम्हाला, हाराळी आणि म्हणजेच दुर्वा आणि कुंद्याबद्दलची गोष्ट सांगत होती तुम्हाला, जी की मी लहानपणी ऐकलेली होती. मी आता कोणत्या कथेमध्ये ऐकलेली माझ्या लक्षात नाही बरं का. मी बरीच कथा ऐकलेल्या आहेत, भागवत ऐकलेले, रामायण ऐकलेले, पांडव प्रताप ऐकलेले, आणखीन म्हणजे असे बरेच काही प्रकार मी ऐकलेले आहेत, पण लहानपणी. आता जरा कमी असतात ते. बारीक पाऊस येतोय, एकदम केसासारखा बारीक पाऊस येतोय. तर ते मी लहानपणी ऐकलेले आहेत. मग तर माझ्या आता एवढं लक्षात नाही मी कोणत्या ग्रंथामध्ये ऐकलेले ते, पण मी ऐकले एवढं नक्की ही गोष्ट. तर ती गोष्ट मी तुमच्याशी आज शेअर करते. समुद्र मंथन झालेलं होतं. समुद्र मंथनामधून एक रत्न निघालं होतं, अमृत. अमृत रत्न निघालं होतं, बरेच रत्न निघाले होते, पण त्यापैकी अमृताची कथा आपल्याला ऐकायची. अजून काय विस्तारित रूपात सांगणार नाही, कारण मला फक्त हराळी आणि कुंदा ह्या दोन गोष्टींचीच तुम्हाला माहिती द्यायची, त्यामुळे मी याच्याशीच बो या रिलेटेड बोलणार आहे. तर कुंदा आणि हराळी ह्या गवताचा मरणच नाही त्या गवताला असं का म्हणतात, त्याच्याशी रिलेटेड ही गोष्ट आहे. तर जे समुद्र मंथनातून अमृत निघालेलं होतं ना, तर ते अमृत पिण्यासाठी देव आणि दानव दोघांची भांडणं लागली होती. तर दोघांची भांडणं लागलेली होती, तर ती भांडणं मिटवायची कशी म्हणून सगळ्या देव देव दानवांमधून तोडगा निघाला होता की सगळ्यांना दोन रांगेमध्ये बसवलं होतं, एक रांगेमध्ये देव आणि एका रांगेमध्ये दानव बसवले होते. आणि ते त्यांना श्री विष्णूंनी अवतार घेतला होता मोहिनीचा, आणि ते मोहिनी सर्वांना अमृत देत होती प्यायला. पण दानवांचा स्वभाव कसा आहे की आपल्याला मिळेल की नाही, आपल्याला राहील की नाही, हा राक्षसी स्वभाव आहे. पहिली गोष्ट तर लक्षात ठेवा, देतो तो देव आणि घेतो तो, ठेवतो तो दानव, ठेवतो तो राक्षस. तर त्या वृत्तीप्रमाणे दानव मोहिनी सर्वांना असे अमृत वाटत होती. तर दानवांच्या काय मनात आलं माहीत नाही, आणि त्या त्यांच्यापैकी एक दानवाने उठून राक्षसाने उठून ती मोहिनीच्या हातातली कळशी, जो कलश होता अमृताचा, तो हिसकावून घेतला आणि तो पळत सुटला. तो पळत सुटला वाऱ्याच्या वेगाने, त्याच्या त्याच्या डोक्यावरून कावळा पण फिरत होता. तर कावळ्याचं पण रूप कोणत्या तरी देवाने घेतलं होतं. आता तुम्हाला आठवत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मला ते आठवत नाही. तर कावळ्याच्या रूपाने ती कळशी उचलली कोणत्या तरी देवाने आणि ती कळशी घेऊन ते झाडावर बसले एका जाऊन. तर झाडावर ज्या झाडावर बसले ना जाऊन, तर त्या झाडावर बसताना ती कलश घेऊन बसताना त्यांच्याकडून तो हेंडकळला गेला, म्हणजे थोडासा वाकडा झाला. तर वाकडा झाल्यावर त्या झाडाखाली जे गवत होतं, असं गवत असतं ना झाडांच्या खाली, तर ज्या त्या झाडाखाली जे गवत होतं ना, दोन प्रकारचं गवत होतं. एक होती हरवा हाराळी सॉरी हाराळी म्हणजेच दुर्वा, आणि एक प्रकारचं होतं ते कुंदा. तर ते दोन्ही प्रकार त्या गवतावर ते अमृत सांडलं गेलं, त्यामुळं या गवताला अजिबात मरण नाही असं सर्वजण म्हणतात. तर आता बऱ्याच प्रकारची तणनाशकं वगैरे आलेली आहेत, <laughs> त्यामुळं आता या कथेचं काय म्हणतात ते अपवाद आला की काय त्याला मला काही सांगता येणार नाही. पण आम्ही लहानपणी हेच ऐकायचो की हराळी एकदा आली ना रानात ती मरतच नाही, काय पण करा. तिचं तिचं मरण म्हणजे काय असायचं, तिला ना शेतातून पूर्णपणे नष्ट करण्यासाठी काय पर्याय असायचा तो सांगते तुम्हाला. आम्ही लहान होतो त्या टायमाला, तर जे कुंद्याचं जे वाळलेलं गवत असतं ना उन्हाळ्यामध्ये जे वाळून एकदम काटक्या होतात त्याच्या, त्याला म्हणतात काशा. हराळीच्या पण काशा असतात आणि कुंद्याच्या पण काशा असतात, जे की नांगरट केली ना आपण शेतातली तेव्हा त्या वर येतात. तर त्या काशा पूर्ण वेचायच्या, बांधावर जमा करायच्या आणि त्या जाळायच्या, तेव्हा ते मरायचं ते गवत. नाहीतर नाही ना त्याला हे केलं, जाळलं नाही ना आणि असं बांधावर उचलून टाकलं ना, ते पाऊस पडला की परत एकदा ते मातीच्या आणि पाण्याच्या संपर्कात आलं, ओलावा मिळाला त्याला की परत त्याचं गवत व्हायचं. मग त्यावेळेला आम्हाला सगळेजण सांगायचे की हे गवत आहे ना, हे गवत असं गोळा करून का काशा गोळा करून असं तुम्ही खुरपायला गेलात ना, ह्याला किती पण खुरपा, हे रानातून तुमच्या जाणारच नाही, जातच नाही गवत. एवढीशी काटकी जरी पडली ना तर ते पसरत जातं, फु फुटत फुटत जातं परत ते. तर त्याला नष्ट करण्याचा एकच मार्ग असायचा तेव्हा. आता ह्याच्यावर अवलंबून बसू नका बरं की, आणि मला बोलू पण नका की काय पण फेकते काय पण सांगते. जी आम्ही लहानपणी ऐकत होतो ते मी तुमच्याशी शेअर केले. आता खूप छान प्रकारची काय आधुनिक पद्धतीने शेती निघालेली आहेत, आधुनिक औषधीकरण निघालेले आहेत, तणनाशक आहेत. तर त्याच्यामुळं ते न तणनाशक ते नाश करतं हराळीचा आणि कुंद्याचा असं नाही आहे. पण ती मला एक कथा आठवली म्हणून मला वाटलं तुमच्याशी शेअर करावी. आणि जर आवडले असेल तर कमेंट, लाईक आणि कमेंट करायला काही हरकत नाही आणि शेअर करायला सुद्धा काही हरकत नाही. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का आपल्या चॅनलला. कसा व्हिडिओ कसा वाटला आजचा व्हिडिओ, थोडा छोटासाच होता पण सुचला, म्हणजे डोक्यात सुचलं की खूप छान गोष्ट होती, तुमच्याशी शेअर करावी म्हणून शेअर केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.